Gavpalan, Gavpalan, Gavpalan म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? हे आहे sindhudurg जिल्ह्यातील आचरा हे गाव. या गावामध्ये अशी प्रथा आहे की श्रीदेव रामेश्वराचा कौल घेऊन गाव सोडून गावाच्या सीमेबाहेर राहायचे. यालाच गावपळण असे म्हणतात. गेली 200 वर्षापेक्षा जास्त वर्ष आचऱ्याची ही प्रथा सुरू आहे. गाव सोडण्याआधी मंदिरात व गावात 3 तोफा उडवल्या जातात. त्यानंतर हा गावपळणीचा कार्यक्रम सुरू होतो. आणि हो, यामध्ये फक्त माणसांनीच गाव सोडायचे नसते बरं का, तर आपल्या घरातील पाळीव प्राणी कुत्रा, मांजर, बैल, गाय, घोडा, बकऱ्या सर्वच. इतकेच काय तर मी इथे छोटीशी खारुताई आणि पोपट सुद्धा गावपळणीमध्ये आलेला पाहिला. पण असे का बरं, का सोडतात गाव 3 दिवस? काही लोकांचा असा समज आहे की गावामध्ये 3 दिवस भूतांचा वास असतो, पण हा फक्त समजच आहे. खरे व वैज्ञानिकदृष्ट्या कारण पाहिले तर पूर्वी प्लेग, पटकी, देवी यांसारखे रोग यायचे, तेव्हा लोक गाव सोडून जंगलात राहायला जायचे. काही दिवसांनी जंतू नष्ट झाले की पुन्हा गावात येऊन राहायचे. पर्यावरण शुद्धीकरण हे या मागचे कारण असावे. इथे लोक गावाबाहेर कसे राहतात, त्यांना इलेक्ट्रिसिटी व पाणी कसे मिळते, तिथल्या लोकांचा अनुभव काय आहे, हे सर्व तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. यूट्यूबवर सर्च करा kokanchi Russhali आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.